नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांत आपल्याला बघायला मिळणार आहे, सुमित्रा ही ऐश्वर्यावरती प्रचंड चिडलेली असते. जेव्हा सुमित्राला आजी म्हणत असते की अगं बघितलं की तुझ्या ऋषिकेशने तुला कसं काढून दिलं, तुझा किती अपमान केला आणि याच्यामध्ये चूक बघ तुझीच आहे, तूच चूक केलीस आणि तू गेली हॉस्पिटलमध्ये ओवीला भेटायला, परंतु तुला हकलून दिलं तिथून त्या ऋषिकेशने. आता असं म्हटल्यानंतर सुमित्रा रडत असते. तेव्हा ऐश्वर्या येते आणि म्हणत असते, आई खरं तर तुम्ही जायलाच नको होतं. तुम्हाला माहितीये की ऋषिकेश आणि जानकी तुमच्या विरुद्ध खूप जास्त त्यांच्या मनामध्ये राग आहे. तेव्हा मात्र सुमित्रा आता प्रचंड रागवलेली असते. ऐश्वर्याला खूपच चांगलं वाटत असतं, तिला असं वाटत असतं की तिचं काम झालंय आणि आता तिच्या सगळ्या प्लॅनला चांगलंच यश मिळू राहिलंय. परंतु आता सुमित्रा चिडलेली असते. सुमित्रा चिडते आणि म्हणत असते की सगळी चूक ऐश्वर्या तुझी आहे. तेव्हा मात्र आजी म्हणत असते की अगं सुमित्रा असं का बरं म्हणतेस तू? अगं तू एक आजी म्हणून तुझं कर्तव्य निभावलंस, आई म्हणून तुझं कर्तव्य निभावलंस, परंतु तो तुझा मुलगा म्हणून आज पण नाकर्ता ठरला. तेव्हा ऐश्वर्या पुन्हा एकदा म्हणत असते की अहो आई, माझ्यावरती चिखल उडवण्यापेक्षा जरा तुमचं काहीतरी चुकलंय याच्यामध्ये असं तुम्हाला का बरं वाटत नाही? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की चूक माझी नाहीये ऐश्वर्या, चूक तुझी आहे. तू माझी दिशा भूल केली, माझ्याशी खोटं बोललीस. मी आता इथून पुढे लक्षात ठेवील ही गोष्ट. तुझं खरं रूप माझ्या समोर आलंय आणि आता हे मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला आता घाम फुटलेला असतो. ऐश्वर्याला आता सुमित्राने चांगलं झापलेलं असतं. काय म्हणाली होतीस, जानकीने मला फोन हिस्स्यातले पैसे मागण्यासाठी केलाय. अगं तिचं बाळ, तिची ओवी तिकडे मृत्यूशी झुंज देत होती, तिला पैशांची गरज होती हॉस्पिटलसाठी आणि तरी सुद्धा तू माझ्याशी खोटं बोलली. इतकं मोठं पाप, इतकं मोठं पाप कोणी सामान्य माणूस करू शकत नाही. इतका द्वेष, इतका राग अशा सामान्य व्यक्तीच्या मनात कधीच राहणार नाही. म्हणतात आपला दुश्मन जरी असला परंतु अशा वेळेला कधी नाकारू नये, कधी मागं फिरू नये. असा काही वेळ प्रसंग उद्भवला तर तशा वेळी सुद्धा आपल्या दुश्मनाला सुद्धा आपण मदत केली पाहिजे. हेच संस्कार आहेत या घराचे. ऋषिकेशचं काहीही चुकलेलं नाहीये. ऋषिकेश माझ्यासोबत जे वागलाय ते मात्र मी सुद्धा वागले असते. उलट मीच ऋषिकेशची माफी मागायला हवी. ऋषिकेश आज बरोबर आहे, जानकी सुद्धा तिच्या जागी बरोबर आहे. माझ्या लेकीने किती आशेने मला फोन केला होता. तिला वाटलं होतं की माझ्याकडून मदत मिळू शकेल, पण काय मिळालं तिला माझ्याकडून हे शब्द, तू माझ्यासाठी मेली आहे असं बोलली मी तिला. खरंच खरंच ती आयुष्यभर विसरू शकेल का हे बोलणं माझं? मला करतील का माफ कधी ऋषिकेश जानकी या गोष्टीसाठी? आता मात्र सुमित्राला चांगलाच पश्चाताप होत असतो. सुमित्राला खूप मोठा पश्चाताप झालेला असतो, कारण की ऐश्वर्याने सांगितलेल्या गोष्टीवरती सुमित्राने चांगला विश्वास ठेवून आणि आता मात्र सुमित्रा चांगलीच ऐश्वर्यावरती फिरलेली असते. सुमित्राचा चांगलाच विश्वासघात झालेला असतो आणि त्याच्यामुळे तिला फार दुःख होत असतं.
सुमित्राच्या मनात आता असंख्य विचार येत असतात. सुमित्राच्या आता हे लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्या ही खरी कारस्थानी बाई आहे या घरातली आणि ही गोष्ट मात्र सौमित्राने तिला हजारदा समजून सांगितलेली असते, तरी सुद्धा आता सुमित्राची ही गोष्ट लक्षात आलेली नसते तेव्हा, परंतु आता मात्र तिच्या समोर पूर्णपणे ह्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. जेव्हा आता सुमित्रा तिच्या रूममध्ये निघून गेलेली असते तेव्हा ती नानांना याबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत असते. नाना देखील ऐश्वर्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नको असंच तिला पहिल्यापासून सांगत आलेले असतात, तरी देखील सुमित्राने मात्र या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं असतं. तिने कधी समजूनच घेतलं नसतं की नाना नेमकं काय बोलताय ते. मात्र आता नाना पूर्णपणे ऐश्वर्याच्या विरोधात आहे आणि हे नेहमी राहतील ह्या गोष्टीसाठी आता मात्र नाना स्वतःहून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यातच तिथे सौमित्र देखील आलेला असतो. सौमित्र म्हणत असतो की आई काय झालं? तेव्हा मात्र सुमित्रा रडत असते आणि सुमित्रा म्हणत असते की काही नाही, अरे तुला माहितीये आपली ओवी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि हॉस्पिटलाइज आहे ती, तिला फूड पॉइझनिंग झालं होतं, तिने शिळा केक खाल्ला होता, त्यानंतर तिच्या पोटामध्ये असह्य वेदना होऊ लागल्या होत्या आणि मग त्यानंतर मी हॉस्पिटलला गेले, मला या गोष्टी सगळ्या गुलाबने सांगितल्या. तेव्हा मात्र आता पूर्णपणे झालेला प्रकार सुमित्रा ही सौमित्राला सांगू लागते. ती सौमित्राला सांगत असते की मी बसले होते आणि मग गुलाबाला उशीर झाला तेव्हा आजी म्हणत असते की जेवण बनवायला किती उशीर होणार आहे तुला अजून? तेव्हा मात्र गुलाब म्हणत असतो की ते काय झालं ना, मी हॉस्पिटलला गेलो होतो तेव्हा मी विचारलं की काय झालं मग, सुगुरा बरी आहेस ना की अजून पण हॉस्पिटलमध्ये आहे ती? तेव्हा मात्र गुलाब म्हणत असतो की सगुणा तर बरी आहे, तिला तर मी कधीच घरी आणलेलं आहे, परंतु हॉस्पिटलमध्ये आपली ओवी आहे ना, तुम्हाला माहित नाही की याबद्दल? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की काय झालं आपल्या ओवीला आणि ओवी हॉस्पिटलमध्ये का बरं आहे? तेव्हा मात्र गुलाबने सर्व सत्य सांगितलेलं असतं की ओवी ही हॉस्पिटलमध्ये कारण की तिला फूड पॉइझनिंग झालं आणि ती पूर्णपणे आता ICU मध्ये आहे आणि जानकी आणि ऋषिकेश दादा तिथेच आहेत. सुमित्रा म्हणत असते की काय झालं माझ्या ओवीला? आणि असं म्हणतच आता पहिल्यांदा ती हॉस्पिटलमध्ये धाव घेते. मग आता सुमित्रा सौमित्राला सांगू लागते की मी हॉस्पिटलमध्ये जेव्हा गेली होती तेव्हा काय झालं. आता इकडे हॉस्पिटलमध्ये सुमित्रा आलेली असते. हॉस्पिटलमध्ये येताच तेव्हा सुमित्रा ही रिसेप्शनिस्टला विचारत असते की इथे ओवी रणदिवे ऍडमिट आहे तर त्या कुठे आहेत? तेव्हा मात्र रिसेप्शनिस्ट सांगत असतात की अच्छा ओवी रणदिवे का, तुम्ही इकडून सरळ जा आणि मग लेफ्ट घ्या, समोर चाइल्ड केअर वॉर्ड आहे, तिथेच आहेत ते. तेव्हा सुमित्राला खूप काळजी वाटू लागलेली असते. सुमित्रा विचारत असते की ती बरी आहे ना? तेव्हा रिसेप्शनिस्ट सांगतात की हो, तुम्ही जा भेटा त्यांना. तेव्हा आता सुमित्रा ओवीला भेटण्यासाठी ओवीला शोधत असते. तेव्हा मात्र इकडे ऋषिकेश हा बाहेर आलेला असतो. तो डॉक्टरांशी बोलत असतो की ओवीला जर बरं वाटलं असेल तर तिला आपण डिस्चार्ज देऊ शकतो का? तेव्हा डॉक्टर म्हणत असतात की खरं तर नाही, अजून तिची एक टेस्ट बाकी आहे, ती जर नॉर्मल आली तर तिला तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. तेवढ्यातच आता तिथे सुमित्रा पोहोचलेली असते.
ऋषिकेश जेव्हा सुमित्राला तिथे बघतो तेव्हा मात्र त्याला प्रचंड राग आलेला असतो. सुमित्रा ऋषिकेशला विचारत असते की ओवी कशी आहे, सांग ना ओवी कशी आहे, बरी आहे ना, तिची तब्येत ठीक आहे ना, मी भेटायला आली आहे तिला. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की सॉरी, तुम्ही माझ्याशी काही बोलताय का? सुमित्रा म्हणते की तुझ्याशीच तर बोलते ऋषिकेश, जो की लहान लहान गोष्टी माझ्याकडे येऊन सांगायचा, पण आज इतकं काही घडलं पण ते सुद्धा मला कुणाकडून समजावं, नोकराकडून? अरे माझी नात हॉस्पिटलमध्ये आहे, माझी नात ऍडमिट आहे आणि अशा वेळी इतका युगो. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो, हे सगळं कोण बोलतंय? तुम्ही, ज्यांना आपल्या नातीचं दुखणं कळल्यावरती पाजर फुटत नाही, ज्यांना आपल्या सुनेच्या आवाजातल्या वेदना कळत नाही, ज्यांना आपल्या नात्यापेक्षा अहंकार जास्त जपावा असा वाटतो, त्या युगोबद्दल बोलताय. ऋषिकेश जरासा हसतो आणि म्हणतो की काय विनोद आहे. ऋषिकेश आता सुमित्राला विचारत असतो की ओवीबद्दल तुम्हाला नोकर माणसाकडून कळलं? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की हो. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो, मग माझ्या बायकोने काय सुमित्रा रणदिवेच्या भूताला फोन केला होता? अहो, ओवी घरी बेशुद्ध पडली होती, तिला झोळीत घेऊन भिकाऱ्यासारखी धावत होती रणदिवेंची थोरली सून. अनोळखी लोकांसमोर लाचार होऊन पदर पसरत होती माझी बायको. पैसे नाहीत म्हणून रणदिवेंच्या नातीची ट्रीटमेंट थांबली होती, तडफडत होती होती एकेका श्वासासाठी तडफडत होती. माझ्या बायकोने जानकीने तुम्हाला फोन केला, हक्काने पैसे मागितले तुमच्याकडे. मी असतो तर युगो आणला असता इथे मध्ये आडवा, पण तिच्यातली आई जिंकली, तिचा विश्वास जिंकला तुमच्याबद्दलचा. तिला वाटलं तिला धक्के मारून घराच्या बाहेर काढणारी सावत्र सासू तिच्या लाडक्या ओवीकडे पाठ फिरवणार नाही. पण तुम्ही काय केलं? तुम्ही म्हणता लाज नाही वाटत पैसे मागायला? अहो लाज तर तुम्हाला वाटली पाहिजे होती रणदिवेबाई. काय म्हणालात तुम्ही? आमच्यासाठी मेलीयस तू असं म्हणालात? अहो तुमच्यातली माया, माणुसकी, शहाणपण सगळं मेलंय हो. पुन्हा फोन केला तर याद राख, तुला ओवीची शपथ आहे म्हणाला तुम्ही. अहो जी आई तिच्या लेकीच्या एकेका श्वासासाठी झगडतीये त्याच आईला तिच्याच मुलीची शपथ देता तुम्ही. आता मात्र सुमित्राला सगळं लक्षात आलेलं असतं. सुमित्रा आता ओक्साबोक्शी रडायला लागलेली असते. तेव्हा मात्र सुमित्राला खूप पश्चाताप होत असतो. तिने ऐश्वर्यावरती का बरं विश्वास ठेवला या गोष्टीचा तिला आता खूप मोठा पस्तावा आलेला असतो. सुमित्रा म्हणत असते की सुटली रे शपथ सुटली, मला माझी ओवी सुखरूप असायला हवी, बाकी काही नको. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो, शपथ सुटली का नाही माहित नाही, पण आज तुटली आणि साथही सुटली. ऋषिकेश म्हणत असतो की आमच्या घरातलं कुणी जगलं मेलं तुम्हाला काही फरक पडत नाही रणदिवेबाई. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की हे काय बोलतोय ऋषिकेश, हे बघ मला मान्य आहे की जानकीने मला फोन केला होता, पण तो ओवीसाठी केलाय, ओवी आजारी आहे म्हणून केलाय, हे मला माहिती नव्हतं रे, खरंच माहिती नव्हतं, नाहीतर मी. तेव्हा लगेचच ऋषिकेश सुमित्रावरती उगारतो आणि म्हणतो की काय नाहीतर काय, नाहीतर तुम्ही आला असता एवढ्या रात्री, तुमच्या त्या सख्या सुनेने त्या ऐश्वर्याने येऊ दिलं असतं तुम्हाला. आता इकडे दुसरीकडे जानकी ही ओवीपाशी बसलेली असते. ओवीला देखील झोप आलेली असते आणि आता जानकीला आवाज येतो तो ऋषिकेश आणि सुमित्राचा. मग लगेचच जानकी आता त्यांच्याकडे धाव घेण्यासाठी पळालेली असते. ऋषिकेश आता इकडे सुमित्राला म्हणत असतो की नाहीतरी घरातले सर्व जे निर्णय आहे, तुम्ही कोणाशी काय बोलायचं काय नाही बोलायचं याबद्दलचे सगळे निर्णय तीच घेते हो ना, असं म्हणताच आता मात्र सुमित्राला चांगलाच धक्का बसलेला असतो आणि तिला आता सत्य परिस्थितीची जाणीव देखील झालेली असते. तेवढ्यातच आता तिथे जानकी देखील आलेली असते. जेव्हा तिथे आता जानकी आलेली असते तेव्हा जानकीला सुमित्रा म्हणत असते की जानकी अगं मला खरंच माहिती नव्हतं ग, खरंच माहिती नव्हतं तू ओवीसाठी पैसे मागतीयस, माझा काहीतरी गैरसमज झाला, ओवी कशी आहे, मला तिला भेटायचंय ग. तेव्हा मात्र जानकी झालं गेलेलं सगळं विसरून जाते आणि म्हणत असते की हो या ना. तेव्हा जानकी आता ओवीला भेटण्यासाठी घेऊन जात असते, परंतु आता ऋषिकेश म्हणतो की थांबा सुमित्रा रणदिवे मॅडम, माझ्या ओवीला बाहेरचा दुसरा कुठलाही माणूस भेटणार नाही. जानकी आता ऋषिकेशला समजून सांगणारच, तेवढ्यातच मात्र ऋषिकेशने आता रागाने जानकीकडे बोट केलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की जानकी तू मध्ये पडू नकोस. आणि आता तो खूपच जास्त रागावलेला असतो आणि म्हणत असतो की तसंही रणदिवे बाई तुला गिनतीमध्ये धरतच नाही, सो आज मी त्यांच्याशी बोलणार. ऋषिकेश म्हणत असतो की तुमची खेप वाया गेली आहे मॅडम, तुमची खेप वाया गेली आहे रणदिवे मॅडम, आमच्या ओवीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे पक्क कळलंय मला, तेव्हा हा तुमचा काळजीचा दिखावा माझ्या पुढे नका करू. माझी ओवी तुमच्या आलिशान बंगल्यापुढे बाहेर बाहेर पडत होती तेव्हा कुठे होती तुमची ही काळजी? शाळेच्या कपड्यात तिला काही खायला प्यायला न देता तुम्ही जाऊ दिलं तेव्हा कुठे होती ही काळजी? ओवीची दिवाळी बिना फटाक्याशिवाय बिना फराळाशिवाय गेली असती. तिचा हा बाप तिच्या मागे खंबीर उभा होता, उपाशी राहून घाम गाळून नशिबाशी दोन हात करत कुस्ती खेळत होता, तेव्हा कुठे गेली होती ही काळजी? आनंदाचे क्षण चमचमतात आणि जळून जातात, परंतु दुःख हे निखाऱ्यासारखं धुमसत राहतं. तुम्ही सर्वांनी दिलेले घावही ताजे आहेत आणि तुमच्या लक्षात असेलही की या ऋषिकेश रणदिवेला दिलेल्या जखमा इतक्या सोप्या पद्धतीने बऱ्या होत नाहीत, त्यामुळे तुम्ही आल्या पावली परत जा, माझ्या मुलीच्या जवळ सुद्धा जायचं नाही तुम्ही. जेवढा त्रास मला तुमच्यापासून दूर होण्याचा झालाय तोच त्रास माझ्या ओवीला होऊ द्यायचा नाहीये पुन्हा. ऋषिकेशने आता सुमित्रा समोर चक्क हात जोडलेले असतात आणि म्हणत असतो की मी हात जोडतो तुमच्या समोर, का भेटू तुम्ही माझ्या ओवीला, प्लीज या आता तुम्ही. आता मात्र जानकीला काय बोलावं, यांचं भांडण कसं थांबवावं हा प्रश्न पडलेला असतो आणि हा सगळा घडलेला प्रकार सुमित्रा ही सौमित्राला सांगत असते. सोबतच ती हेही सांगत असते की जेव्हा मी घरी आले होते तेव्हा आई माझ्याशी बोलत होती, म्हणत असते, आई म्हणालेली असते की तू तुझं आई पण निभावलंस, पण मुलगा म्हणून ऋषिकेश पुन्हा एकदा नाकर्ता ठरला. इकडे जानकी सुद्धा ऋषिकेशला म्हणालेली असते की एक आई म्हणून त्या तुमच्यासाठी कदाचित चुकल्या असतील, परंतु त्या गोष्टीची शिक्षा त्या आजीला का बरं? तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की गुन्हा हा शेवटी गुन्हाच असतो. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की गुन्हा हा गुन्हाच असतो, परिस्थिती काय आहे हे माहिती असून सुद्धा त्या मदत करायला नाही म्हणाल्या. तेव्हा आता ऐश्वर्या सुमित्राला म्हणत असते की जरा चुकलंच तुमचं. तेव्हा सुमित्राने खडसावलेलं असतं ऐश्वर्याला की चूक माझी नाही आहे ऐश्वर्या, चूक तुझी आहे, तू माझी दिशाभूल केलीस, तू माझ्याशी खोटं बोललीस आणि ते आता मी लक्षात ठेवील. आता हे सर्व जेव्हा सौमित्र ऐकतो तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की बघ आई, मी तुला पहिल्यापासून सांगत होतो, तू माझं ऐकलं नाहीस, तू मात्र तुझ्या त्या ऐश्वर्यावरतीच विश्वास ठेवला. बघितलं ना आता काय झालं, काय होऊन बसलं. तेव्हा मात्र सुमित्रा फार रडत असते आणि म्हणत असते की खरंच मी तुझं ऐकलं नाही रे. तेव्हा नाना सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करत असतात. नाना म्हणत असतात की सुमित्रे, मी तुला पहिल्यापासून सांगत होतो, परंतु तू कधी समजूनच घेतलं नाही. तेव्हा आता सौमित्र सुमित्राला सांगत असतो की नाना सुद्धा तेच म्हणताय आई, अगं नाना सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करताय तुला, बघ तू. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणते की मला खरं खरं सांगा तुम्ही, तुम्हाला खरंच कोणी लोटले? तेव्हा मात्र ऐश्वर्याचंच नाव घेत असतात नाना. तेव्हा मात्र आता सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र आता तिथे असलेला सौमित्र सुद्धा म्हणत असतो की बघितलं ताई, नानांनी सुद्धा सांगितलं ऐश्वर्या. आणि आता ही गोष्ट मात्र सुमित्राच्या चांगलेच लक्षात आलेली असते. म्हणजे या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं हे जे काही घरामध्ये कारस्थानं झाले या सगळ्याच्या गोष्टी मागे ऐश्वर्या आहे. अरे देवा, माझ्या हातातून किती मोठं पाप झालं, मी माझ्या लेका आणि सुनाला घराबाहेर काढलं, मला खरंच देव कधी माफ करणार नाही. या आता गिल्टमध्ये सुमित्रा गेलेली असते. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की आई, तुला आता विश्वास बसला का या गोष्टीवरती? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की हो रे बाळा, माझं खरंच चुकलं, मी तुझं काही ऐकलं नाही आणि ऋषिकेशला या घराबाहेर काढलं. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो की आई, आपल्याला आता प्लॅन करावा लागेल आणि त्याशिवाय काही शक्य नाहीये. आणि ऐश्वर्याला मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये जर कंट्रोल करायचं असेल तर मात्र तुला माझी साथ द्यावी लागेल. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की तू बोलशील ते करेल मी. तेव्हा मात्र आता सौमित्र, सुमित्रा आणि नानांची एकी झालेली असते आणि आता सुमित्रा सुद्धा जानकी आणि ऋषिकेशच्या बाजूने झालेली असते. ऋषिकेश मात्र इकडे म्हणत असतो की त्या सडक्या ऐश्वर्या व तिच्या बापाला मी चांगला धडा शिकवणार, असं म्हणतच रागातच ऋषिकेश घराबाहेर देखील पडलेला असतो. ऋषिकेश मात्र आता या दोघांनाही धडा शिकवण्यासाठी घराबाहेर पडलेला असतो. आता मात्र इथे सौमित्र, सुमित्रा आणि नाना एकत्र येऊन चांगलाच मोठा खेळी खेळणार आहे. त्या व्हिडिओ बद्दल जर तुम्हाला अपडेट हवा असेल तर मित्रांनो लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की नेक्स्ट पार्ट, पार्ट 2 अशी एक कमेंट करा, जेणेकरून आम्ही तो पार्ट लवकरात लवकर या चॅनलवरती अपलोड करू. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो पुढे काय काय अपडेट्स होणार आहे या मालिकेत हे आम्ही तुम्हाला तर सांगतच राहणार आहोत, तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या पार्टसाठी फक्त पार्ट 2 कमेंट करा. धन्यवाद.